आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
लोणेरे परिसरातील न्हावे गावात राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. उपसरपंच, माजी उपसरपंच, सदस्यांसह शेकडो कार्यकर्त्यांनी मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थित शिवसेनेत प्रवेश केला. या प्रवेशामुळे स्थानिक राजकारणात शिवसेनेची ताकद वाढली आहे.
आज आपल्या लोणेरे विभागातील न्हावे गावातील आमचे उपसरपंच, माजी उपसरपंच, सदस्य आणि असंख्य कार्यकर्ते आज आपण पाहताय. आज या ठिकाणी आपल्या या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. मी त्यांचं पहिलं मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. आमचे संपर्क प्रमुख अरुण चाळके, जिल्हा प्रमुख प्रमोद शेठ, त्यानंतर आमचा निलेश आला का आमचा निलेश, त्यानंतर विभाग प्रमुख आमचा रवी, आमचा महेंद्र, त्यानंतर माजी सभापती आमचा अक्षय अंधारे आणि इतर आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये आज हा भव्य दिव्य पक्षप्रवेश सोहळा आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. गावाचा, भागाचा, परिसराचा विकास हा एकच ध्यास जो एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला जो काही मूळ मंत्र दिलेला आहे, विरोधकांनी किती काही टीका टिप्पणी केल्या तरी आपण त्यांना विकासाच्या माध्यमातून उत्तर देऊया आणि आपण गावाचा, भागाचा, परिसराचा विकास करूया. ज्याला ज्याला काय अडीअडचण असते त्याला सामोरं जाण्याचं काम आम्ही करत असतो. आता परवा दहीहंडीचा कार्यक्रम झाला, आपण पाहिलं. लोणेरे असेल, गोरेगाव असेल, मानगाव असेल, निजामपूर असेल, विळे असेल, महाड असेल, बिरवाडी असेल, भव्य दिव्य आमच्या कार्यकर्त्यांनी, युवा सैनिकांनी सगळ्यांनी महिला आघाडी सहित कार्यक्रम पार पाडले. एका एका ठिकाणी पन्नास पन्नास गोविंदा आले. महाडला तर आमच्या जवळजवळ नव्वद गोविंदा पदकं आली होती आणि आठ थराचा थरार लावण्याचं काम एक संजय कदम खेड आणि ज्ञानदेव पवार मानगाव या दोन संघांनी आठ आठ थराचे गोविंदा पथक थर लावले होते. मी आज पुन्हा एकदा न्हावे ग्रामस्थांचं सगळे आमचे आजी माजी पदाधिकारी, सहकार्य सगळं की ज्यांनी ज्यांनी आम्हाला पडत्या काळामध्ये सहकार्य केले त्या सगळ्यांचं मी मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आता नवीन मंडळी जी काय आज आमच्याकडं आलेली आहे त्यांचं हार्दिक स्वागत करून त्या दोन शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
या ठिकाणी आज न्हावे ग्रामपंचायत उपसरपंच आणि त्यांच्या समवेत त्यांचे माजी उपसरपंच आणि सदस्य आणि सर्व जे प्रमुख पदाधिकारी आहेत, जे उद्धव ठाकरे गटाचे असतील किंवा राष्ट्र अलीकडेच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे प्रवेश केले होते, परंतु गेले अनेक वर्ष त्यांनी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलं. प्रत्येक निवडणुकीमध्ये कुठलाही मोबदला न घेता प्रामाणिकपणे त्या ठिकाणी त्यांनी काम केलं, परंतु कुठल्याही विकास कामांची त्यांना जी खात्री त्या ठिकाणी मिळू शकली नाही किंवा विकास कामं झाली नाहीत. आणि म्हणून हे तरुण वर्ग जे आहे त्यांचे जी काही विकास कामं असतील, मग गावाचा विकास असेल, आपल्या विभागाचा विकास असेल किंवा वैयक्तिक जे अडीअडचण आहे ते कुठेही तिथे त्यांचं काम झालेलं नाही. आणि म्हणून या ठिकाणी शिवसेनेचे नेतृत्व आदरणीय कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज सर्वांनी एकत्रितपणे निर्णय घेऊन या ठिकाणी गावाच्या विकासासाठी कुठलाही अपेक्षा न ठेवता या ठिकाणी त्यांनी या आज पक्षप्रवेश केलेला आहे. आणि म्हणून नामदार भरतशेठ गोगावले साहेबांनी या सर्व तरुण फळीला या ठिकाणी भविष्यात निश्चितपणाने आश्वासन दिलेलं आहे की राहिलेली विकास कामं असतील किंवा वैयक्तिक कामं असतील ती निश्चितपणाने या ठिकाणी केली जातील असं आश्वासन दिलेलं आहे. आणि त्या आश्वासनानुसार यांनी आज पक्षप्रवेश केला, त्यांचं या शिवसेने कुटुंबामध्ये स्वागत केलेलं आहे.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.